हॅलो एव्हरीवन, मी आज तुमच्यासोबत शेअर करते आळणी भातची रेसिपी. एकदम छान परफेक्ट पद्धतीने मी कसा बनवायचा ते तुम्हाला सांगणार आहे आणि एकदम छान बनवू आपण आळणी भात, कमी मसाले वापरून छानसा आळणी भात, जो लहान मुलांना पण खूप आवडेल, मोठ्यांना पण खूप आवडेल. चला तर मग बनवूया मस्त आळणी भात. आळणी भात बनवण्यासाठी मी अर्धा किलो मटण घेतलेलं आहे. मटण मी 10 मिनिट मिठाच्या पाण्यात ठेवून परत 2-3 वेळेस स्वच्छ धुवून घेतलं आहे. यामुळे आपलं मटण एकदम व्यवस्थित स्वच्छ होतं. आता आपण तडका देण्यासाठी 2 मोठे कांदे कट करून घेतलेले आहेत. कांदा बारीक कट करून घ्यायचा आहे. कुकरमध्ये मी 3 ते 4 चम्मच तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये आपण कट केलेला कांदा टाकून घेऊ. कांद्याला मस्त फ्राय करून घ्यायचं या तेलामध्ये. कांदा तेलामध्ये मस्त फ्राय केला की आपलं मटण पण टेस्टी लागतं आणि आपण बनवलेला फिक्का रस्सा पण छान बनतो. त्याच्यामुळे कांदा व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे. आणि आपण याच्यामध्ये आता टाकून घेऊ चवीपुरतं मीठ. मीठ टाकल्यानंतर पण कांदा पटकन फ्राय होतो. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि परत कांदा फ्राय करून घ्यायचा आहे व्यवस्थित. आता आपण याच्यामध्ये टाकून घेऊ अद्रक लसूणची पेस्ट. मी 2 इंच अद्रकचा तुकडा आणि 10-15 लसणाच्या पाकळ्याची पेस्ट केलेली आहे. पेस्ट कधीही फ्रेश घ्यायची आहे, म्हणजे आपला बनवला जाणारा कुठलाही पदार्थ छान बनतो. अद्रक लसूणची पेस्ट नेहमी फ्रेशच घ्यायचा. अद्रक लसूणची पेस्ट पण आपण याच्यामध्ये मस्त फ्राय करून घेऊ. अद्रक लसूणमुळे पण आपल्या फिक्या रश्श्याला व्यवस्थित टेस्ट येते, एकदम छान लागतो. आपली कांदा अद्रक लसूण व्यवस्थित फ्राय झाली आहे. कांदा पण छान गुलाबी झाला आहे. कांदा गुलाबी झाला की आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत अर्धा चम्मच हळद. हळद पण याच्यामध्ये आपण छान फ्राय करून घेऊ. मिक्स करून घ्यायचे छान याच्यामध्ये. आणि हळद मिक्स झाली की याच्यामध्ये आपण टाकून घेऊ कट केलेली कोथिंबीर. तुम्ही पेस्ट पण बनवून टाकू शकता. मी कोथिंबीर कट करून घेतली आहे, बारीक बारीक कट करून घ्यायची आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त कोथिंबीर टाकू शकता. कोथिंबीरमुळे पण आपल्या मटणची टेस्ट छान बनते. फिक्या रश्श्याचा कलर खूप छान दिसतो, त्याच्यामुळे जास्त टाकली तरी चालतं. कोथिंबीर व्यवस्थित फ्राय करून घ्यायची. याच्यामध्ये सगळा मसाला एकदम मस्त आपला फ्राय झालेला आहे. आपला सगळा मसाला एकदम व्यवस्थित फ्राय झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये धुवून घेतलेलं मटण टाकून घेऊ. मसाला एकदम छान झाल्यामुळे आपलं मटण खूप टेस्टी बनणार आहे. मटण पण याच्यामध्ये छान फ्राय करून घेऊ आपण. याला 5 ते 7 मिनिट मस्त फ्राय करून घेऊ. आपण मटण या मसाल्यात मस्त फ्राय करून घेऊ. जवळजवळ 7-8 मिनटं फ्राय करून घेऊ व्यवस्थित, म्हणजे आपल्या मटणला व्यवस्थित मसाला लागला जातो आणि मटण आपलं टेस्टी बनतं आणि रस्सा पण छान होतो. त्यामुळे नेहमी मटण मस्त फ्राय करून घ्यायचं आहे मसाल्यामध्ये. आपलं मटण मस्त फ्राय झालेलं आहे मसाल्यामध्ये. आता आपण याच्यामध्ये टाकून घेऊ पाणी. पाणी गरम करून घ्यायचं आहे आणि नंतरच टाकायचं आहे. थंड पाणी याच्यामध्ये नाही टाकून घ्यायचं. मी 1 लिटर पाणी गरम करून घेतलं आहे, हे आपण याच्यात टाकून घेऊ.
आता आपण हे पाण्यामध्ये मिक्स करून घेऊ मटण आणि आपण कुकर लावून घेऊ. आणि कुकरच्या आपण 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायचे. मटण प्रत्येकाला वेगवेगळ्या शिट्ट्या लागतात, म्हणजे मटण कसं त्यावर डिपेंड असतं. कधी कधी 5-6 पण लागतात, कधी कधी 3च लागतात. त्यामुळे आपण 3 ते 4 शिट्ट्या करून घेऊ. आपल्या कुकरच्या 4 शिट्ट्या झालेल्या आहेत. मी कुकरचं झाकण थंड झाल्यावरच कुकर काढून घेतलेले आहे. आता आपण बघूया आपलं मटण शिजलं की नाही व्यवस्थित. हे बघा, आपण चेक करून घेऊ एकदा. आपलं मटण व्यवस्थित शिजलेलं आहे, एकदम छान शिजलं आहे. आता आपण एक कांदा कट करून घेऊ मोठा आणि एका कढईत 3 चम्मच तेल घेतलेले मी आणि 2 चम्मच तूप टाकून घेते. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही तूपच फक्त यूज करू शकता. मी अर्धं तूप आणि अर्धं तेल घेते. तेल गरम झालं की मी याच्यामध्ये टाकून घेतले एक तमालपत्र, पाव चम्मच शहाजिरी, एक मोठी इलायची, 5-6 मिऱ्या आणि 2 दालचिनीचे तुकडे मी याच्यामध्ये टाकून घेत आहे. टाकून घेऊ आपण कट केलेला कांदा. कांद्याला व्यवस्थित फ्राय करून घेऊ याच्यामध्ये. कांदा थोडासा फ्राय झाला की आपण टाकून घेऊ अद्रक लसूणची पेस्ट. ही मी 1 चम्मच घेतली आहे. याला आपण कांद्यामध्ये छान फ्राय करून घेऊ. अद्रक लसूण कांदा याच्यामुळे आपल्या भाताची टेस्ट खूप छान येते. कांदा तुम्ही असा उभा कापून घ्यायचा आहे, म्हणजे आणखीन छान टेस्ट येते. आपण शहाजिरी थोडीच घेतली एकदम आणि मिऱ्या पण 4-5च घेतलेल्या आहेत आणि इलायचीमुळे आणखीन जास्त टेस्ट येते. थोडाच मसाला टाकायचा आहे, जास्त यूज नाही करायचा मसाला. आपला कांदा अद्रक लसूण व्यवस्थित फ्राय झालेत. याला जास्त पण नाही फ्राय करायचं. आपण थोडीशी हळदी टाकून घेऊ, पाव चम्मच, कारण आपण जे बनवलेला आहे आळणी रस्सा त्याच्यामध्ये पण आपण हळदी टाकलेली आहे, त्याच्यामुळे थोडीच हळदी टाकून घ्यायची आहे. आणि आता आपण टाकून घेऊ थोडी कोथिंबीर. कोथिंबीरमुळे आपला भात खूप छान लागतो आणि कलर पण छान येतो. व्यवस्थित फ्राय करून घ्यायची कोथिंबीर पण याच्यामध्ये. आता मी भात घेतलेला आहे, हा इंद्रायणीचा भात आहे, हा मी धुवून घेतलेला आहे. या वाटीने मी हे 1 वाटी तांदूळ घेतलेला आहे. हा तुम्ही इंद्रायणीचा तांदूळ यूज केला तर आपला आळणी भात खूप छान होतो. आपला मसाला छान फ्राय झाला आहे. आता आपण याच्यामध्ये धुवून घेतलेले तांदूळ घालून घेऊ.
तांदूळ पण फ्राय करून घ्यायचे आहेत मस्त याच्यामध्ये. ओके, आपण याच्यामध्ये मस्त फ्राय करून घेऊ आपण घेतलेला तांदूळ.
मी थोडेसे पीस घेतले त्याच्यामध्ये टाकण्यासाठी, सगळ्या प्रकारचे पीस घेतले आहेत. याच्यामध्ये बोनचे पण पीस घेतले, पण व्यवस्थित पीस घेतले, ज्याचं म्हणजे बोन व्यवस्थित आहेत. आपण हे आपल्या भातामध्ये टाकून फ्राय करून घेऊ. याला आपण 4-5 मिनिट फ्राय करून घ्यायचं आहे, म्हणजे मस्त होतो आपला भात. तुम्ही इंद्रायणीचा तांदूळ नसेल घेतला तर कुठलाही चिकट होणारा भात घ्या, म्हणजे आपला आळणी भात छान बनतो. मटण आपण मस्त फ्राय करून घेऊ याच्यामध्ये. या पीस टाकल्यामुळे आपला भात खूप छान बनतो. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त पीस टाकू शकता.
फ्राय करून घ्यायचं आहे. छान फ्राय झालं की मग आणखीन टेस्ट वाढते याची. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त पीस घेऊ शकता याच्यामध्ये. आता आपण याच्यामध्ये टाकून घेऊ आपण तयार केलेला फिक्का रस्सा. आपण या वाटीनेच तांदूळ घेतलेले आहेत एक वाटी, तर आपण याच वाटीने 4 वाटी रस्सा टाकून घ्यायचा आहे. आपण 4 वाटी रस्सा टाकून घेतलेला आहे याच्यामध्ये. आता आपण हा भात शिजवून घ्यायचा आहे. हा भात खूप छान लागतो, लहान मुलं तर खूपच आवडीने खातात हा आळणी भात. आपण टाकून घेऊ चवीपुरतं मीठ. मीठ पहिलं टाकलेलं आहे आपण आळणी रस्सा बनवताना, त्यामुळे ते लक्षात ठेवूनच हे मीठ टाकून घ्यायचं आहे. एकदा मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित आणि याला आपण मीडियम आचेवरती शिजवून घ्यायचं आहे. याला 5 ते 7 मिनिट लागतात शिजायला व्यवस्थित. आपला भात छान शिजला आहे. आपण चेक करून बघूया. हे बघा, एकदम व्यवस्थित शिजलेला आहे. हे बघा, हा असंच ठेवायचा आहे. थोडासा चिकट चिकट होतो इंद्रायणीचा भात, त्याच्यामुळे आणखी आपला आळणी भात छान लागतो. खूप छान झाला आहे आपला आळणी भात.
आपला आळणी भात एकदम छान तयार झालेला आहे. तुम्हाला आणखीन लिक्विड टाईपमध्ये पाहिजे असेल तर तुम्ही आणखीन थोडासा रस्सा टाकून घ्यायचा आहे, पण हा एकदम परफेक्ट झालेला आहे. एकदमच छान भात तयार झालेला आहे आपला, जो सगळ्यांना खूप आवडेल. तुम्हाला पण नक्कीच आवडेल याची रेसिपी. आपण कमी मसाल्यात एकदम छान आळणी भात बनवलेला आहे, त्यामुळे नक्कीच तुम्हाला आवडेल हा भात. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली? तुम्हाला जर आजची रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.